त्या दिवशी हिजकिया राजा परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये येऊन त्याच्याकडे जे पत्र आलेलं होतं ते पत्र आणून त्याने ते उघडून ते वाचून, देवा, हेच ते पत्र आहे, मी सर्वांचा नाश करणार आहे, तुझा आणि तुझ्या देशाचा नाश करणार आहे, प्रभू तूच माझा आधार आहेस, असं बोलून ते पत्र उघडून त्याने प्रार्थना केली. त्याने काय बोलून प्रार्थना केली? महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, माझं लक्ष देऊन ऐका. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा कशा प्रकारे प्रार्थना केली पाहिजे, चला आपण पाहूया हिजकियाने कशा प्रकारे प्रार्थना केली मी तुम्हाला सांगणार आहे. अध्याय एकोणीस वचन पंधरा, हिजकियाने परमेश्वराची प्रार्थना केली की, हे परमेश्वरा, इस्राएलाच्या देवा, करुबारूढ असलेल्या देवा, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राज्यांचा देव आहेस. पुढे बोलत आहे की तूच आकाश व पृथ्वी निर्माण केली, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राज्यांचा देव आहेस. हे परमेश्वरा, कान लावून ऐक. हे परमेश्वरा, तू डोळे उघडून पहा आणि सनेरिबाने तुझा म्हणजे जिवंत देवाचा उपमर्द करण्यासाठी जो निरोप पाठविला आहे त्याचे शब्द ऐक. तीन प्रार्थना त्याने केल्या. त्याचा सर्व सारांश तुम्हाला समजावा यासाठी स्पष्टपणे सांगत आहे. सर्वात पहिलं त्याने काय केलं माहीत आहे? तू ऐक. वचन सोळा, हे परमेश्वरा, कान लावून ऐक, माझी प्रार्थना ऐक. दुसरी गोष्ट, डोळे उघडून पहा. तू ऐक देवा. दुसरी गोष्ट, तू पहा देवा. तिसरी गोष्ट, एकोणीस वचनामध्ये ते तुम्ही पहा काय म्हटलं आहे, आम्हाला सोडीव बापा. ही सरळ अशी प्रार्थना आहे. काय प्रार्थना केली? तू ऐक देवा. दुसरं, तू पहा देवा. आणि तिसरं, वाचीव परमेश्वरा.
आज आपल्या जीवनामध्ये आपला विरोध करणारे, आपल्याला त्रास देण्याची इच्छा बाळगणारे, हो आपल्याला दुःखामध्ये पाहू इच्छिणारे लोक गर्वाने भरून बोलत असतात, मी तुम्हाला पाहून घेईल, मी काय करतो ते बघ, मी तुझं काम होऊच देणार नाही, तू पाहत राहा, तुझा व्यवसाय कसा चालतो तेच मी पाहतो, तू बघ, तू पाहून घे, मी तुला पैसे मिळूच देणार नाही. अशा प्रकारे ते आपल्याला भीती घालत असतात आणि काही लोक अपमानित करत असतात. जर तुम्ही बायबलमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर हन्नेच्या घरामध्ये आणखी एक स्त्री होती, पनिन्ना. प्रत्येक दिवशी ती हन्नेला चिडवत असायची. प्रत्येक दिवशी ती हन्नेला त्रास देत असायची. तिला घायाळ करणारे शब्द ती बोलायची. साधारणपणे एखाद्या स्त्रीला मूलबाळ होत नसेल हे समजल्यानंतर ते लोक तर त्यांना शांतीने जगू देखील देत नाही. जराशीही चूक दिसून आली तरी तिथेच ते पकडून बोलू लागतात, यामुळेच तर तुला काही मूलबाळ होत नाही, असं बोलून तिला घायाळ करत असतात. यामुळेच तुझ्या जीवनाची दुरावस्था झाली आहे असं टोचत असतात. यामुळेच यामुळेच तर समजून आलं तिला. आज आपल्यामध्ये असं कोणी आहे का ज्यांना खूप सतावल्या जात आहे शब्दांच्याद्वारे? काय बोलत आहे चला पाहूया. काही वचन आपण पाठीमागे जाऊया. हे सर्व तो का बोलला? थोडं पाठीमागे जाऊया. वचन अकरा मध्ये चला वचन दहा पासूनच वाचूया. तुम्ही हिजकिया राजा याच्याकडे जाऊन सांगा, हिजकिया राजाला सांगा, ज्या तुझ्या देवावर तू भिस्त ठेवितोस तो अश्शूरच्या राजाच्या हाती यरुशलेम लागणार नाही असे बोलून तुला न फसवो. अश्शूरच्या राजांनी सर्व देशांचे काय केले ते पहा, त्यांचा कसा विध्वंस केला हे तू ऐकले आहेच, तर तू सुटणार काय? अश्शूर राजाने काय म्हटलेलं होतं? कोणताही देश माझ्यासमोर उभा राहू शकला नाही. आफ्टर ऑल तुला काय असं वाटत आहे का की तुझा देश माझ्यासमोर उभा राहील? असं बोलून तो बढाई मारत होता. तू कसं काय वाचू शकशील? अश्शूरच्या राजांनी देशाचे काय केले ते पहा, त्यांचा विध्वंस कसा केला हे तू ऐकले आहेच, तर तू सुटणार काय? गोजान, हरान, रेसप व तलसार येथे राहणारे एदेनी लोक यांचा माझ्या वाडवडिलांनी विध्वंस केला. त्यांचा त्या राष्ट्रांच्या देवांनी बचाव केला काय? हमाथाचा राजा, अर्पादाचा राजा व सफरवाईम, हेना व इव्वा यांचे राजे हे कोठे आहेत? गर्वाने तो बोलत होता. माझ्या हातातून तुला सोडविणारा कोण आहे? मोठमोठ्या लोकांवर मी विजय मिळवलेला आहे, तू माझ्यासमोर काय आहेस? ज्या देवावर तू विश्वास ठेवतोस काय तो तुला माझ्या हातातून सोडवू शकतो का? हे सर्व खोटं आहे. कित्येकदा आपण अशा अडचणीच्या काळामधून जात असतो.
शारीरिक पीडेमधून जात असतो तेव्हा, आर्थिक अडचणीमधून जात असतो तेव्हा, बेरोजगारीच्या अडचणीमधून जात असतो तेव्हा, जेव्हा आम्ही संकटांमधून जात असतो त्यावेळेला सर्वात पहिला काय प्रश्न करत असतात? आपल्या विश्वासावर प्रश्न करण्यात येत असतो. तुझा देव कोठे आहे? तुझ्या विश्वासाचं काय झालं? तुझ्या श्रद्धेचं काय झालं? तुझ्या देवाने काय केलं? जेव्हा संकट येत असतात, जेव्हा त्रास येत असतात, आजार येतात तेव्हा, आर्थिक अडचणी येतात तेव्हा, कुठे आहे तुमचा देव? कुठे गेला आहे? अश्शूरचा राजा बोलत होता, तुझा देव कोठे आहे? तुला माझ्या हातातून सोडविणारा कोण देव आहे? तो परमेश्वर खरंच आहे का? जर असेल तर तू ते दाखवून दे. तो गर्व करत होता. आज माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकू नये अशा गोष्टी ऐकाव्या लागत आहेत का? घमंडी आणि गर्वाचं बोलणं ऐकत आहात का? श्रापाने भरलेले शब्द ऐकत आहात का? निंदा करत असलेलं बोलणं ऐकू येत आहे का? जी चूक तुम्ही केलेली नाही ती तुमच्यावरती थोपविण्यात येत आहे का? आणि जे ऐकू नये ते तुम्हाला ऐकविण्यात येत आहे का? जे काहीही ऐकून तुम्ही दुःखी होत आहात, जे लोक तुम्हाला बोलून दुःखी करीत आहेत त्यांच्याबद्दल परमेश्वराजवळ जाऊन तुम्ही त्याला ते सांगा. काय सांगायचं आहे? ऐक देवा, एकदा तू ते ऐक. ते किती निंदा करत आहेत, एकदा तू ऐक बापा. बऱ्याचशा संदर्भामध्ये खूप त्रास देणारे असे पती असतात, जे मनात येईल त्या प्रकारे बोलणारे पती असतात, मनात येईल तसं बोलणाऱ्या पत्नी असतात, मनाला वाटेल तशा बोलणाऱ्या सासू असतात, मनाला वाटेल तशा बोलणाऱ्या सुना असतात. एक पत्नी येऊन आपल्या पतीला बोलत होती, तुम्ही जरा प्रेमाने देखील बोलू शकता ना? तेव्हा तो बोलला, बिचारी ही तर इनोसंट आहे. तो बोलू लागला, काय बोलला माहीत आहे? प्रेमाने बोललं पाहिजे का? खरं सांगू का, तू मला फार आवडतेस, तू तर माझा प्राण आहेस, यामुळेच तर करोडो स्त्रियांमधून मी तुला निवडलेला आहे. खरं सांगायचं तर मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, कारण की तू मला फारच आवडतेस. खरंच जर तुम्ही माझ्यावर प्रेम करता तर मग मला त्रास नाही दिला पाहिजे ना? अगं मी तुला काय त्रास देत आहे? खरंच जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत आहात तर मला त्रास होईल असं कोणतं काम तुम्ही करणार नाहीत ना? खरोखर मी तुझ्यावर प्रेम करतो, यामुळे तुला त्रास होईल असं कोणतंही काम मी करत नाही. हो, तुम्ही करत आहात. मी काय करत आहे? तुम्ही तुमच्या आईला आणि तुमच्या वडिलांना घरामध्ये का आणलं? याचा त्याच्याशी काय संबंध आहे? नाही, तुम्ही बोलले ना की माझ्यावर तुम्ही फार प्रेम करता म्हणून, परंतु जेव्हापासून तुमचे आई वडील आले तेव्हापासून मला फार त्रास होत आहे. हा त्रास आहे का? आ त्याचा आणि याचा काही संबंध आहे का? खरंच जर तुम्ही माझ्यावर प्रेम करता तर मला सकाळी उठायला का बरं सांगता?
किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे का? रात्रभर मी सिरियल पाहत असते. रात्रभर सिरियल पिक्चर पाहिल्यानंतर ते सर्व पाहता पाहता रात्रीचे दोन वाजतात. सकाळी सकाळी उठून काम करणं किती कठीण जातं. एवढा त्रास देत आहात आणि म्हणता तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणून. तेव्हा त्याला समजून आलं की आयुष्यामध्ये तुम्हाला फार आवडतेस असा बोलण्याचा प्रसंग आला तर आ हा बहिणींनो, तुम्हाला समजून आलं ना, तुम्ही तुमच्या पतीला फार आवडता, त्याने केवळ बोलण्याचा उशीर तर तो पुरता बुडून जाणार. जरा लक्ष देऊन ऐका, काही लोकांचं काय आहे माहीत नाही, सुनांना अजिबात ते पसंत करत नाहीत, जसं वाटेल तसं निंदा करत असतात. सासू आवडत नसल्यावर निंदा करण्याचा सुना प्रयत्न करतात, पती आवडत नसेल तर त्याची निंदा करण्याचा प्रयत्न करतात. लक्ष देऊन ऐका, आज कोणीही तुमच्यापैकी निंदित होत आहेत का? बोलण्याद्वारे तुम्ही घायाळ होत आहात का? तर चला परमेश्वराकडे या. ऑफिसमध्ये निंदित होत आहात का? कंपनीमध्ये निंदा होत आहे का? जिथे सेवा करत आहात तिथे तुमची निंदा होत आहे? तर चला, इथे हिजकियाने काय केलं माहीत आहे? जे ऐकले त्या शब्दांसाठी, जे वाचलं त्या शब्दांसाठी परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जाऊन बोलत आहे, प्रभू तू ऐकत आहे ना? तू ऐक बापा, अश्शूरच्या राजाने दिलेल्या त्याच्या धमक्या, तो बोलत असलेले त्याचे शब्द तू ऐक, तो कशा प्रकारे बोलत आहे ते तू ऐक. अशा प्रकारे त्याने विनंती केली, तू ऐक बापा. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज ऐकू नयेत असे शब्द तुम्हाला ऐकावे लागत आहेत का? तर प्रभूकडे जाऊन म्हणा, प्रभू तू माझं बोलणं ऐक, कृपा करून ऐक. मला हे बोलणं सहन होत नाही, ती निंदा सहन होत नाही, त्यांचं गर्वाचं बोलणं मी ऐकू शकत नाही, ते देत असलेल्या धमक्या मी ऐकू शकत नाही. तू कान लाव. दुसरी गोष्ट, तू डोळे उघडून पहा, तू पहा देवा, माझा शत्रू त्या अश्शूरच्या राजाकडे तू पहा, तो काय बोलत आहे ते ऐक, त्याचं बोलणं तू ऐक. यहुदाच्या देशाला माझ्या हातामधून कोण सोडवू शकेल? तो परमेश्वर कोण आहे मी पाहून घेतो. कृपा करून लक्ष द्या, जेव्हा आम्ही देवाच्या उपस्थितीमध्ये येतो, आमची समस्या भले कितीही मोठी असली तरी देखील आपण हे स्वीकारलं पाहिजे की आपल्यावरती ज्या आलेल्या आहेत त्या सर्व समस्यांपेक्षा ज्या परमेश्वराची आपण सेवा करतो तो अत्यंत महान आहे, तो फार मोठा आहे. परंतु विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपली जी समस्या आहे ती आपल्याला अत्यंत मोठी वाटत असते. समस्यांना समजून घेणारा आपला देव आम्हाला तो फार छोटा वाटत असतो आमच्यामध्ये असणाऱ्या अविश्वासामुळे. जेव्हा हिजकिया परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये आला तेव्हा त्याने काय केलं तुम्हाला माहीत आहे? त्याने परमेश्वराला उंच करण्याचा प्रयत्न केला. जितका तुम्ही परमेश्वराला उंच कराल तितका तुमच्यात विश्वास वाढेल. परमेश्वराला जितका तुम्ही तो मोठा आहे असा त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवाल तितका विश्वास तुमचा वाढेल, तितकं मोठं समाधान तुम्हाला मिळेल. चार पाच विषय मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिला, अध्याय एकोणीस मध्ये वचन पंधरा, सोळा, सतरा जर लक्ष देऊन वाचलं, परमेश्वराविषयी हिजकियाने काय बोलून वर्णन केलं ते आपण वाचूया. सर्वात पहिलं, तू तर जिवंत परमेश्वर आहेस. वचन सोळा, हे परमेश्वरा तू डोळे उघडून पहा. तुझा म्हणजे जिवंत परमेश्वराचा, म्हणजे आपला देव कोण आहे? जिवंत देव, जिवंत परमेश्वर आहे. देवा तू जिवंत परमेश्वर आहे. किती लोक विश्वास ठेवतात ज्याची तुम्ही सेवा करत आहात तो जिवंत आहे? जे विश्वास ठेवतात टाळ्या वाजवा. हिजकिया बोलत आहे, ज्या परमेश्वराची मी सेवा करतो तो मेलेला देव नाही. जर तो मेलेला असेल तर तो कोणत्याही प्रकारे माझी मदत करू शकणार नाही. ज्याची सेवा मी करतो तो जिवंत देव आहे. दुसरं वर्णन, तो काय बोलत आहे? दुसरी गोष्ट, वचन पंधरा पासून इथे आपण वाचूया. हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, इस्रायलाच्या देवा, करुबारूढ असणाऱ्या देवा, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राज्यांचा देव आहेस. तूच आकाश व पृथ्वी ती तूच निर्माण केली आहे. म्हणजे तो सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता प्रभू आहे. जेव्हा आपण प्रार्थना करत असतो, सर्वात अगोदर तुम्ही हे लक्षात ठेवा, आपण कोणत्या देवाची सेवा करतो? जिवंत परमेश्वराची, ज्याने आकाश आणि पृथ्वीला निर्माण केलं तो देव आहे, निर्माणकर्ता प्रभू आहे. या पृथ्वीला कोणी बनवलेलं आहे? या आकाशाला आणि पृथ्वीला कोणी निर्माण केलं आहे? सूर्य, चंद्र व तारे यांना कोणी निर्माण केलं आहे? मनुष्याला कोणी निर्माण केलं आहे? सर्वात पहिलं ज्या मनुष्याला बनवलं त्याचं नाव काय होतं? आदाम. ज्या स्त्रीला सर्वात पहिलं निर्माण करण्यात आलं तिचं नाव काय होतं? हवा. त्यांना कोठे निर्माण करण्यात आलं? एदेन बागेमध्ये, ईडन गार्डन. यस, हे सत्य सर्वांनाच माहीत आहे. सर्वात पहिलं परमेश्वराने त्याने आदामाला निर्माण केलं, त्यानंतर त्याने हवेला निर्माण केलं. एदेन बागेमध्ये त्यांना निर्माण करण्यात आलं. कलकत्ता येथे खूप मोठं स्टेडियम आहे, माहीत आहे त्याचं नाव काय आहे? Eden Gardens. एखाद्या प्रांताचं जर नाव ठेवायचं आहे तर साधारणपणे एखाद्या प्रांताचं नाव ठेवण्यासाठी तेव्हा ते उदाहरणार्थ समजा गांधीनगर, गांधीजी होते ना? सांगा, होते ते. एल बी स्टेडियम आहे, लाल बहादूर शास्त्री होते ना? त्या समयामध्ये ते होते. बालयोगी स्टेडियम आहे, एकेकाळी बालयोगी होते ना? हो. राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, राजीव गांधी हे होते ना? ते होते.
ईडन गार्डन्स नावाचं कलकत्तामध्ये स्टेडियम आहे. ईडन गार्डन्स आहे की नाही? आहे. एदेनची बाग जर आहे तर निश्चितपणे त्या बागेमध्ये आदाम राहिला असेल, हवा देखील राहिली असेल. आणि जर ते दोघे असतील तर त्यांना निर्माण करणारा परमेश्वर देखील असेल. आणि त्याच्याच विषयी आज मी सांगत आहे, तोच आहे सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता. जेव्हा समस्या आली तेव्हा ती समस्या घेऊन आलेल्या त्या राजाविषयी इथे तो सांगत नाही. ऐका मित्रांनो, भाऊ आणि बहिणींनो, काय तुम्ही ऐकत आहात? देवा, तुला काय माहीत आहे देवा, तो अश्शूरचा राजा चांगला नाही, तो खूप बलवान आहे. जितकेही देश आहेत त्या सर्वांना त्याने हरवलेलं आहे, केवळ मीच राहिलो आहे. त्याच्याशी लढावं लागलं नसतं तर बरं झालं असतं देवा. त्याची नजर माझ्यावर पडली नसती तर बरं झालं असतं देवा, परंतु काय करायचं, त्याची नजर इथेच पडली. देवा, आता माझं काय होईल तूच सांग. हे असं सर्व बोलून त्या अश्शूरच्या राजाच्या महानपणाविषयी हिजकिया राजा बोलत नव्हता. भाऊ आणि बहिणींनो, देवाच्या उपस्थितीमध्ये आल्यानंतर देवाच्या उपस्थितीमध्ये येऊन तुमची समस्या किती मोठी आहे हे सर्व त्याला सांगू नका. ती तुमच्या विश्वासाला कमजोर करण्याचा प्रयत्न करेल. बऱ्याच प्रसंगामध्ये आपण काय करतो, देवाकडे जातो, किती अडचण आहे तुला काय माहिती देवा, खूप मोठी समस्या आहे. आहा देवा, देवा, जो मला धमक्या देत आहे तो साधारण माणूस नाही, तो माझे हातपाय तोडून टाकील देवा. माहिती नाही कितीतरी लोक देवाकडे जाऊन त्यांच्या जीवनामध्ये समस्या आणणारे किंवा त्यांच्या जीवनावरती त्रास आणणाऱ्या लोकांविषयी खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतात. तुम्हाला समजेल असं सांगतो. गल्ल्यात जेव्हा तो ललकारत होता तेव्हा त्याला कुणी उत्तर देऊ शकत नव्हतं. शौल देऊ शकत नव्हता, दाविदाचे भाऊ नाही. जेव्हा त्यांना घाम फुटू लागलेला होता, जेव्हा ते भयभीत झालेले होते, थरथर कापत होते, तेव्हा दावीद आला. त्याला तो विषय समजला. तो सरळ जाऊन उभा राहिला. गल्ल्याथाला मारण्यासाठी तो तयार झाला. माहीत आहे त्याने काय केलं? तू तलवार आणि भाला घेऊन माझ्याशी लढण्यास येत आहेस, परंतु मी सेनांचा देव त्या परमेश्वराच्या नावाने, त्या देवाच्या नावाने मी तुझ्याकडे येत आहे. हे युद्ध माझं नाही, हे युद्ध तर माझ्या परमेश्वराचं आहे. तेव्हा गल्ल्याथाने त्याच्याकडे येत असणाऱ्या दाविदाकडे पाहून, जरा लक्ष देऊन ऐका, दाविदाच्या हातामध्ये गल्ल्याथाला काय दिसलं? केवळ काठी दिसली. तेव्हा त्या गल्ल्याथाने दाविदाकडे पाहून त्याला काय म्हटलं माहीत आहे? हे काय आहे? तू काठी घेऊन येत आहेस का? तू काय समजत आहेस? तू काय मला कुत्रं समजत आहेस का? त्याला कोण बोललं की तू कुत्रा आहे? दावीद काय करत होता? ऐक वेड्या, तुला मारण्यासाठी काय बुलडोझरची गरज लागणार नाही, तुला मारण्यासाठी मिसाईलची देखील गरज लागणार नाही. जर देवाने ठरवलं आहे तर तुला मारण्यासाठी छोटासा दगड देखील बस आहे. असं म्हणून माहीत आहे तो बरोबर काय घेऊन गेला?
तो त्याच्याबरोबर गोफन घेऊन गेला. त्या बाजूला गल्ल्यात जो आहे त्याने आपली ढाल उचललेली नव्हती, दुसरा तो उचलून घेऊन चालला होता. ती तलवार उचलण्यासाठी दुसरा व्यक्ती बरोबर होता, इतकी वजनदार ती तलवार होती. परंतु या बाजूला दावीद तर पाच छोटेसे दगड गुळगुळीत गोटे त्याने उचलून घेतले व त्याने गोफन घेतली. गोफन घेऊन तो येत होता. इनडायरेक्टली तो गल्ल्याथाला काय बोलत होता माहीत आहे? अरे वेड्या, तुला मारण्यासाठी तर हत्याराची गरजच नाही. तुला जर मारायचं आहे तर माझ्या हातामध्ये असणारा छोटा दगड पुरेसा आहे. का? कारण की हा दगड ज्याची मी सेवा करतो त्या परमेश्वराच्या नावाने तो तुझ्यावर येईल. तुला मारून खाली पाडण्यासाठी माझ्या देवाने एका दगडाचा जरी वापर केला तरी देखील तू मरून जाशील. येथे पहा दावीद काय करत आहे. तो जसं काय आपल्या शत्रूला कमजोर बनवत आहे, त्याला तो मोठं बनवत नव्हता. देवा, शौलाने सांगितलं आहे हा तर लहानपणापासून खूप मोठा शूरवीर आहे. आत्ता आत्ताच सांगितलं त्याने. शौल दाविदाला काय म्हणाला होता? ऐक दाविदा, तू त्याच्याशी जाऊन सामना करू शकत नाही, कारण की तो तर बाळपणापासूनच कसलेला योद्धा आहे. अरे मोठमोठ्या लोकांना हे जमलं नाही तर तुझ्याकडून काय होऊ शकणार आहे? तेव्हा दावीद काय बोलला माहीत आहे? तुम्ही हे काय बोलत आहात? एकदा एक सिंह आला आणि तो माझ्या मेंढराला घेऊन जात होता, तेव्हा मी त्याला फाडून टाकलं. परमेश्वराने मला ती ताकद दिली. मग एकदा एक अस्वल आलं, त्या अस्वलाला देखील फाडण्यासाठी परमेश्वराने मला ताकद दिलेली होती. तो परमेश्वर सामान्य नाही. ज्या परमेश्वराची मी सेवा करतो तो साधारण नाही. प्रार्थना करा आज. पहा, शौलाला परमेश्वर साधारण वाटत होता, परंतु दाविदाला तोच परमेश्वर असामान्य दिसून येत होता. तर आज मी तुम्हाला विचारत आहे, तुमची समस्या काहीही असो, तुमची अडचण कशीही असो, जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर काय देव तुमची समस्या दूर करू शकेल किंवा नाही करू शकणार? स्वतःला प्रश्न करा, अंतःकरणाला विचारा. परमेश्वराकडे जाऊन परमेश्वराच्या महानपणाबद्दल बोलाल किंवा मग तुमची समस्या किती मोठी आहे त्याविषयी बोलत बसाल? काय कराल? दाविदाने गल्ल्याथाच्या महानपणाबद्दल त्याच्याशी बोलला नाही. तुला मारण्यासाठी तलवारीची काय गरज आहे? कोणत्याही हत्याराची गरज नाही, एक दगडच पुरेसा आहे. हे असं कशामुळे? कारण त्याला मारणारा मी नाही, त्याला मारणारा माझा परमेश्वरच आहे. परमेश्वरच या समस्येचं उत्तर आहे. हिजकियाने काय म्हटलं तुम्हाला माहीत आहे? तो तर जिवंत असा देव आहे. दुसरं, तो तर सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता आहे, पृथ्वीवरील राज्यांवर राज्य करणारा राजा आहे. देवाच्या उपस्थितीमध्ये येऊन निर्भयपणे त्याने प्रार्थना केली. असं का? कारण की परमेश्वराशिवाय कोणी मला या शत्रूपासून वाचवू शकणार नाही.
कारण परमेश्वराशिवाय या कष्टामधून, या भयामधून, या भीतीमधून कोणीही मला वाचवू शकणार नाही. भाऊ आणि बहिणींनो, आपल्या स्थानावरती भरोसा ठेवू नका. तुमच्याकडे असणाऱ्या स्थितीवर, पोझिशनवर भरोसा ठेवू नका. आपल्या संपत्तीवर भरोसा ठेवू नका. मित्रांवरती भरोसा ठेवू नका. तुमच्याकडे जे काहीही असेल ते तुमच्या समस्येचं निराकरण करू शकत नाही. केवळ निर्माणकर्ता परमेश्वरच तुमच्या समस्येचं उत्तर आहे. त्याच परमेश्वराचा मी प्रचार करत आहे. प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वर बापा, आज आजच्या या दिवशी आम्ही तुझ्या उपस्थितीमध्ये जे प्रार्थना करत आहोत ती तू ऐक बापा. तुझ्या उपस्थितीमध्ये येऊन आम्ही एकच गोष्ट सांगत आहोत, ती तू ऐक प्रभू, तू ती ऐक. आमची प्रार्थना तू ऐक बापा. आमच्या विरोधामध्ये सैतान जे काही काम करण्याचा प्रयत्न करत आहे ते तू पहा. आमच्या विरोधामध्ये सैतान आणि सैतानाचे लोक जे काही प्रयत्न चालवत आहेत त्यांच्या कुयुक्त्यांना आणि त्यांच्या षडयंत्रांना तू पहा व आमचं रक्षण कर बापा. आम्हाला त्यापासून सोडीव. calvary टेम्पलच्या सहभागितेमध्ये आलेल्या या सर्व लोकांना तू वाचव. पापाचं जे वेतन आहे ते तर केवळ मरण आहे आणि त्यानंतर फक्त नरक आहे. त्या नरकामध्ये जाण्यापासून तू आम्हाला वाचव. तुझ्या प्रेमाला प्रत्येक व्यक्तीने जाणून घेण्यासाठी, त्याला महत्त्व देण्यासाठी, तुला गौरव देण्यासाठी आमच्या देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तू वाचव बापा. तू कृपा कर बापा. त्यांच्या अश्रू तू पूस देवा. जे कष्टांमधून जात आहेत त्या लोकांना तू तारण दे. प्रत्येक चिंता तू दूर कर बापा. अनुग्रह करून, कृपा करून तुझ्या नावाचं तू गौरव करून घे देवा. या वचनाद्वारे तू आमचा विश्वास वाढवलास त्यासाठी तुला धन्यवाद. प्रार्थना कशी केली पाहिजे ते आम्हाला शिकवलंस त्यासाठी धन्यवाद देतो. हे बापा, पेरलेल्या या वचनाला आमच्या हृदयामध्ये फळ येऊ दे. हे आमच्या जीवनामध्ये फलद्रूप व्हावं यासाठी तू आमचं सहाय्य कर. या प्रार्थनेमध्ये सहभागी असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी तुला स्तुती देतो, धन्यवाद देतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना करत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.